श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गजाननाचं स्मरण करून आपण बृहत संहिता हा ज्योतिषशास्त्रातील एक अनमोल आद्य ग्रंथ आहे, त्यातील अथ द्रेष्काण अध्याय वाचित आहोत. मेष द्रेष्काण जर आला असेल तर त्याचे स्वरूप काय? द्रेष्काण म्हणजे दहा अंशाचा असतो. एका राशीमध्ये तीस अंश असतात. दहा दहा अंशाचे तीन द्रेष्काण एका राशीत येतात. म्हणजे समजा आपण मेष राशी घेतली तर शून्य ते दहा अंशापर्यंत मेष द्रेष्काण असतो. अकरा ते वीस अंशापर्यंत वृषभ द्रेष्काण असतो आणि एकवीस ते तीस पर्यंत मिथुन द्रेष्काण असतो. त्याच्या पुढे क्रमाने इतर राशीमध्ये तो चालत जातो. द्रेष्काण हा मेष द्रेष्काणाचे स्वरूप कमरेमध्ये आणि सॉरी पाच आणि नऊ द्रेष्काण हा एक पाच नऊ या पद्धतीने येतो. पहिली राशी तिच्यापासून पाचवी राशीचा दुसरा आणि तिच्यापासून नवव्या राशीचा तिसरा, म्हणजे मेष राशीमध्ये पहिला द्रेष्काण मेषेचा दहा अंशापर्यंतचा, वीस अंशापर्यंतचा सिंहेचा आणि तीस अंशापर्यंतचा धनुचा द्रेष्काण येतो. कट्यां शीत वस्त्र वेष्टितः कृष्णा रक्त शक्त इवाभिरक्षितुम रौद्रपरिशम समुद्यतम समुद्यतम धत्ते रक्तविलोचन पुमान. कमरेमध्ये सफेद वस्त्र लपेटून घेतलेले आहे, कृष्ण वर्णाची व्यक्ती आहे आणि रक्षा करण्यामध्ये समर्थ असलेला अशा प्रकारचा दिसत आहे. त्याचे डोळे लाल आहेत, तो खूप क्रोधित आहे, हातामध्ये त्याने फरसा घेतलेला आहे. असा पुरुष मेषच्या प्रथम द्रेष्काणाचा अधिष्ठाता आहे. रक्तांबराभूषण भक्ष चित्ता कुंभाकृतिर्वाजी मुखी तृषार्ता एकेन पादेन च मेषमध्ये द्रेष्कान रूपम यमनोपदिष्टम. यमनाचार्याने मेषमध्ये मध्यद्रेष्काणाचे स्वरूप सांगितलेले आहे. ते म्हणजे त्याचे लाल कपडे त्याने पांघरलेले आहेत, घातलेले आहेत. आभूषण व खाण्याला योग्य पदार्थामध्ये त्याचे मन लागलेले आहे. घड्याच्या प्रमाणे एक पोटली घोडे घोड्याच्या समान मुखवाली सदैव तहानल्याचा अनुभव करणारी, त्याचप्रमाणे विकलांग पर पैरवाली स्त्री, विकलांगामुळे एकच पाय असलेली स्त्री, असे दुसऱ्या दृष्टानाचे स्वरूप वर्णन केलेले आहे.
क्रूरा कलात्न कपिला क्रियार्थी भग्नव्रतोभ्युद्यत दंडहस्तः रक्तानि वस्त्राणि विभर्ति चंडो मेषे तृतीय कथितस्त्रिभागा. क्रूर कलाचीत कपिल वर कर्म मे कर्मामध्ये संलग्न स्खलित नियमांचा दंड हातामध्ये ठेवणारा, अर्थात पहारोद्यत लाल कपडे घातलेला भयंकर स्वरूपाला असा पुरुष या मेष द्रेष्काणाचे तृतीय द्रेष्काणात येतो. आता मेषेमध्ये आलेले हे तीन द्रेष्काण आहेत आणि त्यांचं स्वरूप इथं दाखवलेलं आहे. द्रेष्काण स्वरूप कुंचित कुंचित लूनकचा घटदेहा दग्धपटा तृषी तृषाशन चित्ता आभरणान्यभिवांछती नारी रूपमिदं प्रथमे वृषभस्य. मोडलेला, तुटलेला, तुटला तुटलेला तुकडे झालेल्या अशा प्रकारच्या केसाची, एखाद्या माठाच्या समान पोट पुढे आलेली, जळके कपडे घातलेली, भूक आणि तहानेने व्याकुळ होत असलेली, आभूषण एकही अंगावर नाही अशा प्रकारची स्त्री या वृषभ द्रेष्काणाच्या प्रथम द्रेष्काणाचे स्वरूप आहे. हा अग्निद्रेष्काण आहे. क्षेत्र धान्य गृह धेनु कलाग्नो लांगले शशकटे कुशलश्च स्कंध मुदवहती गोपती तुल्य शुत्परो जवदनो मलवासः. शेती वाडी, अन्नाचे विविध प्रकार, घर परिवारांच्या गोष्टी, गायीचे विशेषज्ञ, कलाज्ञानी या गुणांनी युक्त गाडी चाल चालवणारे व नांगर जोत्यामध्ये कुशल असलेले बैलाच्या समान उंच स्कंधावाले, मुखामध्ये सदैव पीडित अर्थात बहुत खाणे खूप खाणाऱ्या व्यक्तीचे नाव असणे मेषाचे समान मुख त्याला मिळते. तसेच मळके वस्त्र घालून मळके वस्त्र घालून येणारा महापुरुष म्हणजे वृषभ नवमांशाचा दुसरा द्रेष्काण आहे. दीपसमकाय पंडुर द्रष्टा शरभ सम शरभ समांघ्री पिंगलमूर्ती अविमृगलोमा व्याकुल चित्तो वृषभन नरस्य प्रसंगतोप्यम. तर असा हा हत्तीच्या प्रमाणे विशाल स्थूल शरीर असलेला, पिवळे दात असलेला, लांब टांगा टाकणारा आणि लागले तर छलांग उडवणारा अशा प्रकारचा पिवळ्या वर्णाचा कांती शरीरवाला बकऱ्याच्या समान लांब हिरणम मिथुन राशीच्या द्रेष्काणाचे स्वरूप. तर आज हे दोन राशीचे द्रेष्काण आपण बघितलेले आहेत. इथं आपण थांबूयात, उद्या आपण पुढचे द्रेष्काण बघूया. तर वेदचक्षुला धन्यवाद देऊन मी माझे आजचे ग्रंथ वाचन थांबवते. धन्यवाद. कारण.